नमस्कार मित्रांनो, StockFinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला माझा ट्रेड आणि त्या ट्रेडच्या मागचे जे लॉजिक आहे ते लॉजिक मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ॲक्च्युली मी थोडा कामात असल्यामुळे लाईव्ह जी रेकॉर्डिंग आहे ती नाही करू शकलो होतो. तर मी पोझिशन घेतली, त्यानंतर मी थोड्या कामात बिझी असल्यामुळे लाईव्ह ट्रेडिंग म्हणजे लाईव्ह व्हिडिओ मी शूट नाही करू शकलो. सो मी माझा जो ट्रेड घेतला होता तो ट्रेड आणि त्याच्या मागचे जे लॉजिक होतं ते लॉजिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून सांगणार आहे. तर मोस्टली जसं मी म्हणतो की मी दिवसातून एकच ट्रेड घेतो आणि एक ट्रेड घेतल्याने माझा जो डेलीचा प्रॉफिट असतो तो साधारण एका ट्रेडवर 500 ते 1000 रुपयाच्या दरम्यान जो माझा प्रॉफिट असतो तो मी टार्गेट ठेवलेला असतो. मग साधारण एक 50 ते 70 पॉईंट्सपर्यंतचा माझा टार्गेट जो आहे तो असतोय. तर इथे मी आधी दाखवतो की मी पोझिशन कधी घेतली होती आणि त्या पोझिशनच्या मागचं लॉजिक काय होतं ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, इथे साधारण 9 वाजून 22 मिनिटांनी म्हणजे साधारण 9 वाजून 23 मिनिटांच्या जवळपास मी इथे पोझिशन जी होती ती बनवली होती आणि 46,700चा कॉल ऑप्शन जो होता तो मी घेतला होता. 145.75 म्हणजे जवळजवळ 146 रुपयाला मला तो कॉल जो होता ती स्ट्राईक प्राईस मला 146 रुपयाला मिळाली होती. आणि इथे जर पाहिलं तर हे बघा, इथे 9 वाजून साधारण 23 हा ते 22 मिनिटाच्या एंडला म्हणजे ही जी रेड कॅन्डल बनत होती, सो या ठिकाणी मी माझी पोझिशन जी होती ती बनवली होती. या ठिकाणी मी माझी पोझिशन बनवली होती आणि त्यावेळेला जर मार्केट पाहिलं तर साधारण ते 700च्या जवळपास ट्रेड करताना आपल्याला इथे मार्केट आपल्याला दिसतंय. तर इथे नॉर्मली हे बघा, इथे माझी पोझिशन जी मी बनवली होती. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी माझ्या पोझिशन बनवण्यामागचं लॉजिक जे होतं ना ते मी तुम्हाला इथे सांगतो की हे बघा, इथे जर आपण पाहिलं तर माझा सिम्पलसा टार्गेट होता की मार्केट थोडासा पॉझिटिव्ह सेंटिमेंट्समध्ये आहे, US market पण थोडं पॉझिटिव्ह सेंटिमेंट्समध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट अशी होती की मार्केट थोडा पॉझिटिव्ह याच्या गॅप अप ओपन झाल्यामुळे काय होतं ना, नॉर्मली ह्या ठिकाणी ज्या लोकांनी सेल करून ठेवला असेल म्हणजे इथे ज्या लोकांनी सेल करून ठेवलेला असेल सो त्यांचे SL जे आहेत ते साधारण 46,800च्या जवळपास आपल्याला यांचे SL जे आहेत ते बघायला मिळतील. म्हणजे साधारण या ठिकाणी 800-800च्या जवळपास आपल्याला यांचे SL जे आहेत ते बघायला मिळतील. आणि यांचे SL hit झाल्यानंतर मार्केट जो आहे तो 900 950 पर्यंतची मुवमेंट आपल्याला देऊ शकतोय. इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे बघा, मी इथे ऑलरेडी एक इथे सपोर्ट रेजिस्टन्स जे आहे ते मी ड्रॉ करून ठेवले होते.
हे बघा, इथे जर पाहिलं तर मी 46,800, त्यानंतर 46,750 आणि 46,950 हे तीन रेजिस्टन्स जे होते ते वरच्या डायरेक्शनला माझे ड्रॉ करून ठेवले होते. खालच्या बाजूला 46,535 हा एक सपोर्ट झोन होता. तर इथे ज्या वेळेला मार्केट ओपन झाल्यानंतर इथे जर पाहिलं तर हे बघा, मार्केट गॅप अप ओपन झालं होतं आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर मार्केट ही जी ग्रीन कलरची कॅन्डल बनली, पहिली कॅन्डल जी आहे ती बऱ्यापैकी ग्रीन बनली होती आणि त्यानंतर मार्केट जो होतं त्या पहिल्या 2-3 मिनिटानंतर इथे होल्ड करायला सुरुवात केली होती मार्केटनं. सो इथे मला एक कन्फर्मेशन झालं की मार्केट आता खाली तर येणार नाही, कारण हा वरच्या डायरेक्शनला जर आपण पाहिलं तर वरच्या डायरेक्शनला यांचे जे SL होते ते मार्केटला जवळ होते. म्हणजे जर इन केस मार्केटला खाली यायचं जरी असेल तरी मार्केटला आधी या इथे जे सेलर्स बसलेले असतील, हे जे सेलर्स असतील इथे बसलेले, तर आधी या सेलर्सचे SL खायला मार्केट वर जाईल आणि त्यानंतर मग मार्केट खालच्या डायरेक्शनला मुवमेंट करायची असेल तर करू शकतोय. कारण सिम्पल लॉजिक होतं, यांना या मार्केटला या इथल्या सेलर्स, इथले जे सेलर्स होते या सेलरचे SL जास्त जवळ होते कम्पेअर टू ज्या लोकांनी खालून बाईंग केली होती. सो खालचे बायर्सला टार्गेट करण्याचा प्रश्नच नव्हता. सो या ठिकाणी मी माझी सिम्पल पोझिशन जी होती ती बनवली आणि माझा जो टार्गेट होता की साधारण मार्केट 46,800च्या जवळपास मार्केट आपल्याला जाताना दिसू शकतंय आणि जर इथून मार्केट 800चा ब्रेकआउट देते तर मग आपल्याला ज्या लोकांचे म्हणजे ह्या सेलरचे जे SL आहेत या सेलरचे SL साधारण 800 850च्या जवळपास किंवा त्याच्यापेक्षा थोड्या वर असू शकते, म्हणजे 900 पर्यंत. सो या सेलरचे SL काढण्यासाठी मग मार्केट 900 950च्या डायरेक्शनला मुवमेंट करू शकतं. हे माझं इथे सिम्पल लॉजिक होतं आणि एक्झॅक्टली बरोबर बघा तसंच झालंय. मी ज्या ठिकाणी पोझिशन बनवली म्हणजे मी इथे पोझिशन बनवली आणि इथल्या पोझिशननुसार मी साधारण या ठिकाणी 810 815च्या जवळपास मी माझी पोझिशन जी होती ती इथे स्क्वेअर ऑफ केली, कारण मला थोडं काम असल्यामुळे मी कंटिन्यू करू शकत नव्हतो. नाहीतर इथून जो एक थोडासा रिट्रेसमेंट झाली आणि रिट्रेसमेंट नंतर हा जो मुवमेंट आला साधारण 900 900 925 पर्यंतचा, तर हा मुवमेंट पण मला इथे कॅप्चर करायला मिळाला असता किंवा मी केला असता. बट थोडंसं काम असल्यामुळे मी इथे माझी पोझिशन जी होती ती एक्झिट केली. आणि दुसरी गोष्ट अशी होती की माझं पोझिशन एक्झिट करण्यामागचं कारणही असं होतं की माझा जो डेलीचा टार्गेट होता तो साधारण मला इथे अचीव झाला होता. माझा जो टार्गेट होता की आज थोडासा टार्गेट मी मोठा प्लॅन केला होता की मार्केट 900 950 पर्यंत जर जातोय आणि मी जर इथे 700च्या जवळपास इथे मी पोझिशन माझी बनवतोय तर मग मला इथे जवळजवळ 200 ते 250 पॉईंट्स कॅप्चर करण्याचा जो मला हे होतं आज चान्स होता, त्यामुळे मी तिथे पोझिशन होल्ड करणार होतो. बट थोडं काम असल्यामुळे मला ते नाही पॉसिबल झालं. तर इथे जो माझा डेलीचा टार्गेट होता तो अचीव झाला. म्हणजे साधारण मला मी ज्या वेळेला प्रॉफिट बुक करायला घेतला त्यावेळेस मला तो प्रॉफिट जो होता तो मला 1000 रुपयाच्या जवळपास दिसत होता, पण मी बुक करेस तोवर तो जवळजवळ मला इथे जर तुम्ही इथे माझ्या पोझिशनमध्ये पाहिलं तर हे बघा 772 रुपयाचा म्हणजे साधारण 800 रुपयाच्या जवळपास मला इथे प्रॉफिट जो आहे तो झाला आहे. तर ते थोडंसं ठीक आहे, आज एक्सपायरी असल्यामुळे जे प्रीमियम्स असतात ते शार्प थोडे 10-20 पॉईंट मागे पुढे मूव्ह होत राहतात. सो त्यामुळे थोडाफार एक 100-200 रुपयाचा तुमचा इकडे तिकडे पॉईंट्स च्या मुवमेंटमुळे किंवा स्लिपेजमुळे ते तुम्हाला हे होऊ शकतात. बट माझं ज्याप्रमाणे माझं लॉजिक होतं आणि ज्याप्रमाणे माझा टार्गेट होता की इथून मी पोझिशन क्रिएट केली होती आणि साधारण मी या लेवलपर्यंत म्हणजे साधारण 800 810 पर्यंत मी माझी पोझिशन स्क्वेअर ऑफ केली. आणि तिथून जर अजून एक पाहिलं जर हे बघा, जरी तुम्ही इथे म्हणजे या ठिकाणी यांचे SL hit होण्याची जरी तुम्ही वाट पाहिली असती आणि 800चा ब्रेकआउट झाल्यानंतर जरी तुम्ही इथे पोझिशन बनवली असती तरी तुम्हाला इथे साधारण 120 ते 150 पॉईंटचा मुवमेंट जो आहे तो तुम्हाला वन वे किंवा वन स्ट्रोक तुम्हाला कॅप्चर करता आला असता. म्हणजे इथून सुद्धा तुम्ही 800चा कॉल किंवा 700चा कॉल जरी घेतला असता तरी या ठिकाणी चांगला एक कॅप्चरेशन किंवा चांगले पॉईंट्स आपल्याला कॅप्चर करता आले असते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. बट मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की जर तुम्हाला तुमचा डेलीचा टार्गेट मिळत असेल, जर तुमचा डेलीचा टार्गेट अचीव होत असेल तर तुम्ही उगाच एक्स्ट्रा पॉईंट्स कॅप्चर करण्याच्या मागे किंवा जास्त पॉईंट्स कॅप्चर करण्याच्या मागे जाऊ नका. जसं मी कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट म्हटलं होतं की मला दिसलंय की मार्केट कन्सॉलिडेट करू शकतंय आणि मार्केट इथे रेंजमध्ये असल्यामुळे मार्केट फक्त प्रीमियम डिके करेल, त्यामुळे मी काल 200 रुपयाचा लॉस घेतला आणि मी माझा लॉस बुक करून मी एक्झिट केली होती. सेम त्याप्रमाणे आज माझा हे होतं की आपल्याला जास्त पॉईंट्स कॅप्चर करता येऊ शकताय 900 950 पर्यंत, बट काम असल्यामुळे मी तिथे नाही बसू शकलो. सो बट माझा जो टार्गेट होता म्हणजे जो माझा टार्गेट आहे की दिवसाला 500 ते 1000 रुपयाच्या दरम्यान एका लॉटवर आपल्याला जे आहे ते प्रॉफिट काढता आलं पाहिजे किंवा 10 ते 15%च्या दरम्यानमध्ये. जर तुम्ही इथे एक कॅल्क्युलेशन केलं, हे बघा माझी जी इन्व्हेस्टमेंट होती ती साधारण 2200 रुपयापर्यंतची इन्व्हेस्टमेंट होती आणि माझा जो रिटर्न आहे तो जवळजवळ 771 रुपयांचा जो आहे तो मला इथे रिटर्न जनरेट झाला आहे. तर हे बघा साधारण 35% पर्यंतचे रिटर्न्स जे आहेत ते मी आजच्या माझ्या ट्रेडमध्ये जनरेट केलेत आणि जर मी अजून थोडा होल्ड केला असता तर कदाचित जास्त रिटर्न्स राहिले असते. बट ठीक आहे, जो माझा टार्गेट आहे डेलीचा तो टार्गेट माझा अचीव झाला आहे आणि त्यानंतर मी माझ्या पोझिशनमधूनही एक्झिट केलं, प्लस मी माझा ट्रेडही संपवला. जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा माझा दिवसातून जर तुम्हाला इथे दिसत असेल तर हे बघा मी एकच ट्रेड घेतलाय, त्या एकाच ट्रेडमध्ये प्रॉफिट केलाय. कालही एकच ट्रेड घेतला होता, लॉस घेतला होता, लॉस बुक केला, दिवसभर ट्रेडिंग नाही केली. आणि मी ओव्हर ट्रेडिंग आपण कशी अवॉइड करू शकतो याचा सुद्धा मी तुम्हाला कालचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंय की जर आपल्याला ओव्हर ट्रेडिंग अवॉइड करायची असेल तर कशा पद्धतीने आपण ओव्हर ट्रेडिंग अवॉइड करू शकतोय. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.